आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तुरीच्या दाण्याची आमटी, जी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. त्यासाठी काय करायचं, तुरीचे दाणे असते ना त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, नाही तर पाट्यावर वाटून घ्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या घातल्या. तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल तितक्या मिरच्या घालू शकता. मिरच्या, कोथिंबीर व थोडंसं जिरं याचा दरदर असं असं पेस्ट तयार करून घेतलं आहे. नंतर त्याच मिक्सरमध्ये मी टमाटर घेतलं आहे चार ते पाच, त्याचाही सुद्धा पेस्ट तयार करून घेतलं आहे. नंतर गंजामध्ये मी तेल टाकलं आणि थोडं जिरं वगैरे टाकून कांदा टाकला थोडासा एखादा, आणि जो बनवलेला मिरचीचा ठेचा होता तो सुद्धा टाकला. तो परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलं. ह्या दोन्ही वस्तूंना मी छानपैकी दोन मिनटं शिजवून घेतलं, म्हणजे जे तिखटपण असेल ना ते निघून जाईल इतकं शिजवायचं आहे. नंतर त्यामध्ये मसाले टाकले, जसं लाल तिखट, हळद, मीठ वगैरे आणि धनिया पावडर वगैरे ते टाकायचे. ते सुद्धा एखादा मिनटं परतून घ्यायचं. नंतर बनवलेला टमाटरचा पेस्ट तो सुद्धा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. यालासुद्धा आपण दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊ, जोपर्यंत तेल सुटत नाही. मी याला थोडं झाकून ठेवलं, म्हणजे बरोबर तेल सुटायला लागते. बघा आता कसं तेल सुटलेलं आहे आणि खूप छान दिसते मग आणि खायला पण टेस्टी लागते. तर आता तेल पण सुटलेलं आहे. नंतर मी अगोदर काय केलं होतं, जे दाणे होते त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाट्यावर पण वाटू शकता. आणि हे मिश्रण काय करायचं, याच्यामध्ये टाकायचं आणि आमटी तयार करून घ्यायची. पाट्यावर वाटल्याने मी पाट्यावरच वाटलं म्हणा, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला करायचं असेल ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करू शकता. मी अर्ध मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं ना, अर्ध पाट्यावर वाटलं, तर खूप छान वाटते टेस्ट. आणि याला काही काय करायचं, खूप जास्त हाय फ्लेमवर नाही शिजू द्यायचं, नाहीतर ते बबल्स येतात आणि पूर्ण उडतात असे. तर त्याला मीडियम टू लो फ्लेमवरच शिजू द्यायचं आणि दहा मिनटाच्या जवळपास, पाच दहा मिनटाच्या जवळपास शिजवून घ्यायचं. खूप मस्त लागते. आणि याला थोडंसं परतवत राहायचं बिचाबिचामध्ये, कारण की बुडाला नको लागू म्हणून परतवत राहायचं. तयार आहे दाण्याची आमटी. आणि त्यावर कोथिंबीर घालायचं मस्त आणि गरम गरम खायचं. थंड झाल्यावर तितकी टेस्टी नाही लागणार, पण गरम गरम असतानाच खायची. अगर थंडी झाली असेल तर तिला आणखी गरम करून <laughs> घ्यायची आणि खायची. खूप मस्त वाटते खायला. आणि बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि एकदा तरी तुरीच्या दाण्याची आमटी करून बघा घरी. धन्यवाद. आणि माझ्या अशाच रेसिपींना फॉलो करा.